निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
उपसंचालक प्रादेशिक कार्यालय भूविज्ञान खनिकर्म संचालन उद्योग विभाग यांच्याकडनं नगरपंचायतला एक देवगड नगरपंचायतला एक पत्र आलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगाने मुख्याधिकाऱ्यांनी काही जामसंड्यातले जमीनधारक आहेत देवगडवासीय यांना एक पत्र काढलेलं आहे की जो सर्वेक्षण म्हणजे जो मागे सर्वेक्षण झालेला होता आणि मौजे जामसंडे देवगड तालुका सिंधुदुर्ग येथील क्षेत्रामध्ये बॉक्साईट खनिजाकरता पूर्व पूर्वेक्षण योजना कार्यान्वित करण्याकामी सहकार्य करण्याबाबत असं एक पत्र मुख्याधिकाऱ्यांनी जमीन मालकांना काढलेलं आहे. खरं म्हणजे हे शासना शासनाचं पत्र आणि मध्यस्थाची भूमिका मुख्याधिकारी आज काहीतरी साडेबारा वाजता मीटिंग त्यांची आहे आणि हे सर्वेक्षण करावं आणि सर्वेक्षणाला कोणी विरोध करू नये यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी काढलेलं लेटर आहे. खरं म्हणजे आम्हाला त्या अनुषंगाने त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. आमचे विकास असतील, संतोष असेल, आमचे जमीन मालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि दिनाथ देशपांडे असतील, गणेश गावकर असतील, हे आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं म्हणजे आम्हाला ह्या निमित्ताने मुख्याधिकाऱ्यांना किंवा शासनाला हा हा प्रश्न विचारायचा आहे. खरं म्हणजे ह्या ठिकाणी मायनिंगचं सर्वेक्षणसाठी बॉक्साईट सर्वेक्षण यासाठी हे पत्र काढलेलं आहे. त्यामध्ये असं लिहिलं गेलेलं आहे की शंभर बाय शंभर मीटरचा एक खोल खड्डा मारून त्या ठिकाणी दहा बाय दहा ते पंधरा मीटर खोलीपर्यंत एक बोरवेल खणण्यासाठी ड्रिलिंग करून त्या ठिकाणी बॉक्साईट खनिज खनिज सापडतंय का या ठिकाणचं सर्वेक्षण या ठिकाणी करलं केल्यानंतर शासनाची भूमिका काय असणार आहे, म्हणजे ह्या ह्या ह्याच्यामध्ये बॉक्साईट जर सापडलं ह्या ठिकाणी, हे लेटर त्या पद्धतीने आहे, खनिकर्म विभागाचं हे लेटर आहे आणि खनिकर्म विभागाचं लेटर आल्यानंतर ह्या ठिकाणी जर सर्वेक्षण झालं आणि सर्वेक्षण झाल्यानंतर सर्वेक्षणात जर बॉक्साईट काही खनिजं सापडली तर ह्या ठिकाणची भूमिका शासनाची काय राहणार आहे ह्या ठिकाणचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी विचाराय विचारायचा आहे. खरं म्हणजे देवगड शहराच्या ठिकाणी या मायनिंगसारख्या प्रकल्प आणण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे आणि देवगड हा पर्यटन पर्यटन तालुका आहे. देवगड एक ते मोठे आंबा बागायतदार आहेत आणि देवगड हा जामसंडे भाग हा शहराच्या ठिकाणी येतो. बऱ्याच ठिकाणी गावात सुद्धा ह्या सर्वेक्षणाच्या नोटिसा गेलेल्या आहेत. खरं म्हणजे रेडी आणि कळण्यासारखं मायनिंग ह्या देवगड ठिकाणी करायचं आहे का, हा ह्याचा शासनाचा घाट आहे का, हा खरं म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे जनतेसमोर हे सगळे प्रश्न आहेत. जनतेला ह्याच्यातनं कुठची कुठच्या ह्या पत्रा पत्रातनं कुठचाही उलगडा झालेला नाही. काही काही जमीनधारकांना नोटिसा गेलेल्या आहेत पण त्याचा उलगडा झालेला नाही. खरं म्हणजे हा उलगडा शासनाने करावा, ह्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगावं की हे सर्वेक्षण झालं आणि ह्या बोर मागे सर्वेक्षणानंतर जर काही खनिज याच्यामध्ये सर्वेक्षणामध्ये सापडली त्यानंतर शासनाची भूमिका काय असणार आहे, हा क्षेत्र मायनिंग म्हणून ते घोषित करणार आहेत का, ह्या क्षेत्राचं ते काही सेन्सिटिव्ह भाग, इको सेन्सिटिव्ह अशा पद्धतीचा भाग ते लावणार आहेत का, ह्या ह्या सर्वेक्षणानंतर ही जमीन शासन ताब्यात घेणार आहे का, हे भूमिका जर शासनाने स्पष्ट करावी जनतेला आणि त्यानंतरच हे सर्वेक्षण करावं अशी आमची एक भूमिका आहे. खरं म्हणजे हे जवळजवळ ऐंशी सालात झालेलं सर्वेक्षण होतं आणि त्यानंतर ह्याला सहा पाचला ही सहा एक दोन हजार पंचवीसला ही नोटीस मुख्य मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना भूविज्ञान खनिकर्म यांच्या मार्फत मिळालेली आहे. त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी हे लेटर पूर्ण सगळ्या जमीन मालकांना पाठवलेलं आहे आणि त्या त्यानंतर ही भूमिका शासन काय घेणार आहे ह्या भूमिकेकडे सगळ्या जनतेचं आणि आमचं लक्ष आहे. आणि आम्ही विरोधी पक्ष म्हणून ह्या शासनाला अशा जमिनी लाटण्याचा कुठचाही अधिकार नाही. जर लोकांच्या जमिनी, जनतेच्या जमिनी लाटण्या लाटण्यासाठी हा जर सर्वेक्षण होत असेल तर शंभर टक्के आमचा त्याला विरोध असणार आहे. आणि त्यामुळे ह्याचं ह्या सर्वेक्षणानंतर कुठची भूमिका शासन घेणार आहे त्यानंतरच हे सर्वेक्षण हवं अशी ह्या सर्व आमच्या नगरसेवकांची असेल, आमच्या शहरातल्या कार्यकर्त्यांची असेल, देवगडवासियांची असेल ही भूमिका आहे आणि ती भूमिका आम्ही घेऊन यापुढे.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.